शिर्डी विधानसभा मतदारसंघात मतदानाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून युवा नेते सुजय विखे पाटील यांनी शिर्डीतील विविध मतदान केंद्रांवर भेटी देत मतदारांचे आभार मानले आहेत. यावेळी तरुण वर्गाने मोठ्या संख्येनं गोळा होत सुजय विखे पाटील यांच्यासोबत फोटो आणि सेल्फी काढत त्यांना शुभेच्छा दिल्या, तर काही वृद्ध व्यक्तींनी डोक्यावर हात ठेवत आशीर्वाद दिला. या निवडणुकीत मोठ्या संख्येनं मतदार मतदानासाठी भलं सकाळीच बाहेर पडल्याचं चित्र दिसून येत असून शिर्डी व परिसरातील तळागाळातील कार्यकर्त्यांनी प्रत्येक घरोघरी पोहोचून मतदानाबाबत जनजागृती केल्यानं मोठ्या उत्साहात मतदार राजा बाहेर पडला असून मतदारांच्या मनात असलेला उत्साह पाहता राधाकृष्ण विखे पाटील एक लाखांपेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केलाय.
शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेने हा निश्चय केला आहे की माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि महायुतीला या ठिकाणी एक लाखापेक्षा अधिक मताधिक्याने साहेबांना निवडून आणण्याचा संकल्प घेऊन सगळे युवा, ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ, शिर्डीचे सर्व आमचे पदाधिकारी एकत्रितपणे काम करतात आणि हेच एकत्रीकरण आम्हाला एक लाखाच्या पुढे घेऊन जाईल. प्रत्येक घटक जो आहे, दिव्यांग असतील किंवा अनाथ असतील, या सगळ्यांसाठी विखे पाटील परिवाराने काही ना काहीतरी योगदान आयुष्यामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून हा एक ऋणानुबंध, एक परिवार म्हणून आम्ही जेव्हा जगतो तेव्हा परिवाराचा प्रमुख जेव्हा उभा असतो तेव्हा सगळा परिवार, आणि वर्षातून एकदाच आपल्याला बाहेर पडायचं पाच वर्षातून, ही भावना लोकांच्या मनामध्ये आहे की आज आपण पाच वर्षामध्ये एकदा बाहेर पडलो तर आपले पुढचे पाच वर्ष आनंदाने जातील. या भावनेमुळे आज हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून ज्या योजना आल्या आणि त्या योजनेची यशस्वी अंमलबजावणी झाली त्याचा फार मोठा परिणाम महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिसेल. आणि आपण पाहाल तेवीस तारखेला महायुतीचं सरकार येईल आणि त्या सरकारमध्ये शिर्डी साईबाबांच्या आशीर्वादाने आणि गोरगरीब जनतेच्या आशीर्वादाने नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब परत एकदा मंत्रिमंडळामध्ये शपथ घेताना आपल्याला पाहायला मिळतील.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.